त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ वरचे धरणं तारणा असेल नांगापूर असेल नौकणी असेल दक्षिण त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी ऐंशी टक्केपर्यंत भरले त्याचं पाणी त्या गोदाघाट परिसरामध्ये सोडलेलं आहे पालखेड धरणातून पण त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं जवळजवळ पंचेचाळीस हजार युसेसनी पाणी नांदुरब धरणातून त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत दहा गेट पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी उघडून ठेवलेले आहेत परंतु या ठिकाणी पानवेली होत्या त्या पानवेलीसुद्धा दोन दिवसापूर्वी काढल्यात पण काही पानवेली या ठिकाणी अडकलेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी मशीनसुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ बोलवलं संबंधित अधिकाऱ्यांना प्रांत असतील तहसीलदार असतील ए असतील सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेले त्यांचे तलाठी सर्कल पूर्ण गोदाघाट परिसरामध्ये त्या ठिकाणी गस्त घालत आहेत आणि सर्व जे नागरिक आहेत गोदाघाट परिसरातील जवळ तीस बत्तीस गावातील नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत तसं घाबरण्याचं काही कारण नाही परंतु पाणी पाऊस चालू असल्यामुळं निश्चितच त्या धरणाच्या वर एक अर्धात एक किलोमीटर मोठी टेकडी त्या ठिकाणी तयार झाली की जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी जाणार नाही कारण खूप मोठा आपण पूर या पूर्वी त्या ठिकाणी बघितलेले आहेत परंतु काल पाणी सोडलेलं असतानाच आपण काल सहा वाजताच पूर्ण क्षमतेने गेट त्या ठिकाणी वर करून दिले आणि त्यामधून तीस हजार बत्तीस हजार आता सत्तेचाळीस हजार क्युसेक्सचे पाणी त्या ठिकाणी कस्करला त्या ठिकाणी चालू आहे निश्चितच किती जरी पूर आला ते पाणी निघून जाईल आणि प्रशासनालासुद्धा आपण सांगितलं तर जेणेकरून जनतेचे नुकसान होणार नाही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही अशाच पद्धतीने धरणातून पाणी सोडून त्याचं नियोजन करावं अशा पद्धती सूचना संबंधित इरिगेशन असेल महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत